नमस्कार फ्रॉम इंग्लंड. फायनली आज तो दिवस आलाय. मस्त मी अशी मराठमोळी साडी आपली नऊवारी नेसली आहे आणि अ, जो इव्हेंट खूप दिवसापासून आम्ही तयारी करत होतो, प्रॅक्टिस करत होतो, तो दिवस आज आला आहे. घरचं लग्न असल्यासारखी खरंच फिलिंग होती आहे आणि अ, आज बघूया किती सुंदर आपला सोहळा होणार आहे. नक्कीच खूप सुंदर होणार आहे सगळं. खूप तयारी केली आहे सगळ्यांनी, खूप कष्ट घेतलेले आहेत आणि फायनली आपल्या विठू माऊलीचं आज अ, पादुकांचं पूजन होणार आहे, दर्शन सगळ्यांना असणार आहे, रिंगण वगैरे सगळं होणार आहे. खूप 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 एक्साइटमेंट आहे. ढोल ताशे सुद्धा असणार आहेत. चला तर जाऊया आणि बघूया कसा कसा सुंदर सोहळा होतोय. तुम्ही सुद्धा सगळे व्हिडिओमधून माझ्याबरोबर असालच.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
इथे विठू माऊलीच्या पादुकांचे आगमन आता झालेले आहे.
जय जय
जय जय राम कृष्ण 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 जय जय.
सॉरी, नाही होत आहे मॅनेज. विठ्ठल पादुकांचं आगमन झालंय आणि आता त्यांचं आपण प्रतिष्ठापना करणार आहे. शंखनाद आणि भजन आहेत आणि पादुकांचं आगमन होतंय. जय जय रामकृष्ण हरी. तिथे आहे का? देते मी. हा, नाही नाही, तिच्या हातात.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादात मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
मी आता तिलक लावून घेतेय. वाव, किती सुंदर, बहुत अच्छा दिख रहा है. खूप सुंदर दिसतं. Thank you. आणि ह्या सगळ्या माऊली सगळ्यांना तिलक लावतायत, जे जे सगळे येतात त्यांना. खूप छान वाटतंय. आता खरं पंढरपूरला आल्याची फिलिंग होतीये मला आणि खरंच इमोशनल सुद्धा तेवढंच झालंय की हे सगळं जे मला भारतात पण कधी मिळालं नव्हतं ते इथे मिळतंय आणि इतकं पवित्र गोष्ट होतीये जी खरंच आयुष्यात अनुभवायला मिळतीये. जी पूजा सुरू आहे इथे.
भुजत्वा हारिणे ॐ नमो साक्षात् वैराग्यमूर्तये विप्रलम्बरसङ्गोदे पादाम्बुजाय ते नमः.
इथे डोनेशनसाठी टेबल आहे. इथे प्रिया माऊली आहेत आणि हा डोनेशनचा टेबल आहे. तर इथे डोनेशन स्वीकारलं जाणार आहे आपल्या अ, विठू माऊलीच्या मंदिरासाठी. तर हा आहे डोनेशनचा टेबल. होपफुली भरपूर डोनेशन मिळेल आपल्या विठू माऊलीच्या मंदिरासाठी. जे मंदिर इतकं सुंदर बनणार आहे आपलं, त्यासाठी हे सगळं सुरू आहे.
चावृतेषु सुरभिरभिपालयन्तं लक्ष्मीसहस्रशतसंसेव्यमानं गोविन्दमादिपुरुषं तमहं भजामि. वेणुं कमन्तमरविन्ददलायताक्षं.
It's really nice stall. त्या स्टॉलवर सुंदर सुंदर साड्या आणि ज्वेलरी आहे. इथे सगळी तयारी सुरू दिसते तुम्हाला. इथे ॲडव्हर्टाइजमेंट लावली जाते. विशेष वाटतंय की अम, इंग्लिश लोकांकडून सुद्धा आपल्या विठू माऊलीची सेवा घडतीये. इथे पाणी ठेवलं सगळ्यांसाठी. विठ्ठल रुक्मिणी सध्या आराम करतायत. <laughs>
सर्वजण एकत्र आलो आणि खूप सुंदर प्रकारे हा कार्यक्रम पार पडत आहे. विठुरायाची पंढरपूरची जर्नी, पंढरपूरची वारी ही आज अनिल माऊलींनी चालू केली आणि आज ते स्वतः इथं आलेले आहेत, आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. तर आपली ती त्यांची वारी आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. तर अनिल माऊली, तुम्ही आम्हाला सांगावं.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
Ramakrishna Hari.
All the way from London, but he is the one who has brought the Paduka right from Pandharpur. Okay, so we want to hear from him now. So request everyone's attention.
नमस्कार, रामकृष्ण हरी. थोडक्यात प्रवासाबद्दल सांगतो की आपला जो या पादुका आज Bristol मध्ये आलेल्या आहेत त्या अ, पंढरपूरवरून चौदा एप्रिलला सुरू झाल्या आणि त्या बावीस जूनला इथे पोहोचलेल्या आहेत. तर याचा उद्देश हाच आहे की आपल्याला मंदिर जे बांधायचं आहे अ, विठ्ठल माऊलीचं, त्यासाठी या पादुका इथे आलेल्या आहेत. तर अ, सगळ्यांनी हातभार लावा फुलना फुलाची पाकळी म्हणून. आणि आपल्याला जे हे मंदिर बांधायचं आहे हे जवळपास एक दहा मिलियनचा प्रोजेक्ट आहे आणि त्यासाठी अ, सगळ्यांच्याच हातभाराची गरज आहे. आपण आता जागा शोधतोय, वेगवेगळ्या ठिकाणी आपण लँड पाहायचे काम चालू आहे. तर अ, एकत्र या, आपल्या हक्काचं मराठी माणसाचं जे मंदिर आपल्याला उभं करायचं आहे त्यासाठी आपण सगळे मिळून एकत्र येऊया आणि लवकरच आपलं हक्काचं मराठी माणसाचं मंदिर होईल ही इच्छा व्यक्त करूया. कारण अ, मंदिरं खूप आहेत, पण आपलं स्वतःचं मातृभूमीचं एक संस्कृतीचं वारसा देणारं मंदिर युकेमध्ये आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला भोळ्या पांडुरंगाचं मंदिर उभं करायचं आहे. तर सर्वांनी एकत्र येऊया. आपल्याला आर्थिक पाठबळ लागणार आहे आणि आर्थिक पाठबळासाठी आपल्याला सगळ्यांची गरज आहे. तर Shri Vitthal Rukmini dot O R G वेबसाईटवरती डोनेशन द्या. आणि हा जो प्रवास आहे हा सत्तर दिवसांचा प्रवास, बावीस देशातून आपण जर इथे बावीस जूनला आलो आणि आता वेगवेगळ्या मंडळांमध्ये या पादुकांचं स्वागत होत आहे. सांगायला एक आनंद होतोय की युकेमध्ये जेवढे मंडळ आहेत ते सर्व सर्व मंडळं या पादुकांसाठी एकत्र येत आहेत आणि आज हा ब्रिस्टॉलमध्ये कार्यक्रम होतोय. तर माझ्या माहितीप्रमाणे असं कोणतंच मंडळ नाही आहे युकेमध्ये ज्यांनी हा पादुकांचा कार्यक्रम ठेवलेला नाही आहे. तर या वारीचं एक सक्सेस सांगायचं झालं तर जे काही आपले विखुरलेले मंडळ होते युकेमध्ये, जवळपास एक पंचेचाळीस ते पन्नास मराठी मंडळ होते आणि या मंडळांचं एक स्कॅटर्ड असं अनऑर्गनाइज स्ट्रक्चर होतं. तर या पादुकांच्या रूपाने सगळे मंडळ आता एकत्र आलेले आहेत आणि कुठेतरी आपली जी भावना होती मनामध्ये की विठू माऊलीचं, आपल्या मराठी माणसाचं, आपल्या हक्काचं एक मंदिर उभं राहावं, त्यासाठीचा हा उपक्रम आहे. तर तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद देतो की आज तुम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. सर्व ऑर्गनायझर्सचे धन्यवाद की तुम्ही मेहनत घेतली आहे मागच्या एक दीड महिन्यापासून की हा कार्यक्रम इथे होतोय. लवकरच पुढे मंदिराची जी अपडेट आहे, मंदिर कुठे होणार आहे, कसं होणार आहे, त्याबद्दल सगळ्यांना माहिती दिली जाईल. जसं मी सांगितलं, मंदिराचा प्रोजेक्ट हा जवळपास एक दहा मिलियनचा आहे. सध्या आपण दोन मिलियन लँडसाठी टार्गेट करत आहोत. महाराष्ट्र सरकार, बिझनेस पर्सनॅलिटी, पॉलिटिशियन यांच्याकडून आपण फंडिंगसाठी रिक्वेस्ट करत आहोत. तर लवकरच आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा, पांडुरंगाचे आशीर्वाद घेऊन हे आपलं मंदिर युकेमध्ये उभे राहील हीच आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी आलात आणि पादुकांचं दर्शन घेतलं. लवकरच पुढच्या वर्षी नवीन संकल्पनेतून एक वारीची संकल्पना पुढे येते. युकेमध्ये आपल्याला वारी सुरू करायची आहे, त्याच्याबद्दल पण लवकरच तुम्हाला माहिती दिली जाईल. तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी, गणपती बाप्पा मोरया.
रामकृष्ण हरी.
कोणी नाही.
यो विठ्ठले माझे माऊली, यो विठ्ठले माझे माऊली.
सकला.
भारताबाहेरचं लंडनमध्ये बनणारं विठू माऊलीचं मंदिर यासाठी निधी जमा केला जातोय. तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि वरतीसुद्धा देते. ज्याला जमेल त्यांनी फुल ना फुलाची पाकळी नक्की डोनेट करा आणि आपलं विठू माऊलीचं मंदिर बनण्यासाठी सगळ्यांनी हातभार लावा. जय हरी विठ्ठल. हा प्रोग्राम, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हॅलो, नमस्कार. आम्ही करतोय प्रॅक्टिस. संध्याकाळ झाली आहे, पाऊस पडून गेला, सगळीकडे चिखल झाला आहे आणि तुम्हाला दिसत असेल इतकं डेडिकेशन आहे की लेझिम नाही आहे पण हाताने सगळे प्रॅक्टिस करतायत आणि त्या दिवशी आम्हाला लेझिम मिळणार आहेत इव्हेंटच्या दिवशी. तर इतकं सुंदर आपल्या विठू माऊलीसाठी सगळं चाललंय. टाळ वाजवून झाले, सगळी प्रॅक्टिस झाली आहे छान. आता शेवटी लेझिमची प्रॅक्टिस सुरू आहे. इथे आम्ही रिंगण, लेझिम अशी रोज संध्याकाळी येऊन प्रॅक्टिस करत होतो. जवळपास मागचे बरेच काही दिवस प्रॅक्टिस केली. मॅनेजमेंट कमिटी आणि बाकी सगळ्या कमिटी खूप खूप कार्यरत होत्या आणि त्यांनी सग वेळात वेळ काढून खूप कष्ट घेतले आहेत. सगळ्या माऊलींचे खूप खूप आभार. म्हणून कार्यक्रम खूप सुंदर पार पडला. पहाटे साडेचारपासून तीनशे लोकांसाठी प्रसाद बनवणाऱ्या सगळ्या माऊलींचे खूप आभार. आदल्या दिवशी रात्री एकपर्यंत सगळं डेकोरेशन केलेल्या माऊलींचे सुद्धा खूप आभार. या इव्हेंटच्या मागे जेवढे सगळे होते त्यांचे सर्वांचे खूप मनापासून आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, निलेश चव्हाण माऊली आणि जयतश्री चव्हाण माऊली यांचा खूप मोठा हातभार आहे, तर त्यांना खूप खूप धन्यवाद.
जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल, जय जय पांडुरंग हरी.
जय जय पांडुरंग हरी.